नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वीच्या विकासातील भरपूर सारे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. त्यासोबतच लहान बाळासाठी पौष्टिक आणि चविष्ट अशा रेसिपीजही पाहिलेल्या आहेत. लहान बाळाला दही देण्याचे किती फायदे असतात हे आपण जाणतो, परंतु बाळाला जे दही द्यायचं आहे ते घरी बनवलेलं ताजं आणि जास्ती आंबट नसणारं हवं. तर आज आपण घरच्या घरी सोप्या दही कसं बनवायचं हे पाहू. संगोपन योग्य आणि सुधरू शकता, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंटसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. दही बनवण्यासाठी जे आपण दूध घेणार आहोत ते जास्ती पाणी नसणारं असायला हवं, म्हणजे आपलं लागणारं दही छान घट्ट लागेल. तर अजिबात पाणी नसणारं दूध घ्या. हे दूध हे साधारण जास्ती थंड नसावं किंवा जास्ती गरम नसावं. जास्ती थंड असेल तर दूध व्यवस्थित त्याचं दही बनू शकत नाही आणि जास्ती गरम असेल तर ते दूध फाटलं जातं. त्यामुळे कोमट स्वरूपाचं दूध घ्या. आणि याचं प्रमाण असं आहे की 1 वाटीला 1 चमचा अशा पद्धतीत आपण ताक घालणार आहोत. तर इथे मी 3 वाटी दही दूध होतं, तर त्याच्यामुळे मी 3 वाटी त्याच्यामध्ये 3 चमचे मी त्याच्यामध्ये ताक घातलेला आहे. दही बनवताना त्याच्यामध्ये दही न घालता ताक घाला, म्हणजे ते दही छान लागलं जातं. आता हे सगळं मिश्रण मी 3 वाटी दूध, कोमट दूध आणि 3 चमचे ताक घालून हे मिश्रण छान ढवळून घेतलेलं आहे. आणि मी इथे गॅसवरती एक कढई साधारण 3 ते 4 मिनिट गरम करून घेतली होती. त्यानंतर मी तो गॅस बंद केला आणि अशा गरम कढईमध्ये मी हा हवाबंद डबा ठेवून दिलेला आहे आणि ते व्यवस्थित झाकून आपण 6 तासासाठी हे दही सेट होण्यासाठी ठेवूया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दही लवकर लागलं जातं, परंतु थंडीच्या दिवसात दही व्यवस्थित लागत नाही. अशा वेळी तुम्ही जर अशा गरम केलेल्या पॅनमध्ये दही लावलं तर अगदी छान घट्टसर आणि जास्ती आंबट नसणारं, अगदी सहज हे कापता येईल अशा पद्धतीचं दही तयार होतं. आपण पाहू शकतायत हे 6 तासामध्ये किती छान दही लागलेलं आहे. हिवाळा जर असेल तर तुम्हाला हे एखाद तास जास्ती ठेवायला लागतं, त्यावेळी हे दही छान सेट होतं. तर हे दही अगदी चवीला छान आहे, आंबट जास्ती प्रमाणात नाहीये, ताजं आहे आणि आत्ता तयार केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही लहान मुलांना हे खायला देऊ शकता. चवीला अगदी उत्तम आहे, खूप क्रीमी आहे. दही बनवण्यासाठी आपण जे दूध घेतो त्या दुधामध्ये साय येऊ देण्याची नाही, म्हणजे हे दही छान दाटसर लागलं जातं. परंतु जर तुम्हाला लहान बाळासाठी हे बनवायचं असेल आणि बाळ जर साई खात नसेल तर अशा वेळी मात्र तुम्ही या दुधामध्ये साय घालूनही याचं दही बनवू शकता, म्हणजे साई देखील बाळाच्या पोटामध्ये जाईल. परंतु साई असणारं जे दही आहे त्याचं घट्टसर नाही, थोडंसं त्याला कमी टेक्स्चर. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हे दही बनवत असाल तर कुठल्याही ऋतूमध्ये हे दही सहज सेट होतं, चवीला अगदी उत्तम लागतं, जास्ती आंबट होत नाही.
आणि जसं बाजारात मिळतं त्या पद्धतीचं दही तुम्ही घरी तयार करू शकता. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन पॅरेंट्ससोबत हे व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. Thank.